तेरे कोडी आणि लुगडी. त्या सगळ्या गोपिका भगवान परमात्म्याला प्रार्थना करतात आणि सांगतात की कान्हा, अरे आमचे वस्त्र आम्हाला परत दे. अशी बरीचशी प्रार्थना करतात. प्रार्थना केल्यानंतर भगवान परमात्मा त्यांच्याकडून वचन घेते, त्यांना बांधून घेते. आजपासून रोज एक एक डेरा भरून लोणी मला आणून द्यायचं. मला म्हणजे मला नाही, भगवान परमात्मा त्या गोपिकांना म्हणायला लागला, मला नका देऊ काही आणून, मला फक्त उद्या <laughs> आश्रमसाठी मदत करा म्हणजे झालं, मला काही नाही पाहिजे. भगवान परमात्मा म्हणायला लागला, हे बघा गोपिकांनो, उद्यापासून एक एक डेरा लोणी, एक एक डेरा दही, एक एक डेरा ताक मला आणून द्यायचं. आणि आजपासून निर्वस्त्र होऊन कोणीही या नदीमध्ये स्नान करणार नाही. त्यांनी होकार दिला आणि होकार दिल्यानंतर भगवान परमात्मा कपडे घेऊन खाली आले, कपडे ठेवले. भगवान परमात्मा त्यांच्या विरुद्ध दिशेला मुख करून उभे राहिले. त्यांनी कपडे परिधान केले, भगवान परमात्म्याच्या चरण स्पर्श केले आणि सगळ्या गोपिका घरी निघून गेल्या. आणि तदनंतर एक दिवस सकाळी भगवान परमात्मा कारागृहामध्ये मातेच्या भेटी करता, आपल्या मातेच्या आणि पिता पित्याच्या भेटी करता कारागृहामध्ये गेले. कारागृहामध्ये भेट झाली. कारागृहामध्ये भेट झाल्यानंतर वसुदेवांना आणि देवकी मातेला फार भारावून आलं. देवकी माता म्हणायला लागली, बाळ किती दिवसानंतर भेटलास रे. नंद बाबा म्हणतात, किती मोठा झाला आपला बाळ, किती दिवसानंतर भेटलास. जे काय वार्तालाप असते पिता आणि पुत्रामध्ये तो वार्तालाप झाला. भगवान परमात्मा परत परत गोकुळामध्ये आले आणि त्या गोपींना भगवान परमात्म्याने कात्यायनीचं व्रत करणाऱ्या गोपींना सांगितलं होतं की तुम्ही ज्याच्यासाठी व्रत करत आहात तो मीच आहे आणि मी तुम्हाला शरद पौर्णिमेच्या दिवशी रात्री निधिवनामध्ये भेट देईल आणि तुम्हाला माझ्या संघाचा आनंद देईल, असं भगवान परमात्म्याने सांगितलं. पाहता पाहता तो दिवस जवळ आला. सगळ्या गोपिकांच्या मन चित्त हे भगवान परमात्म्यात लागून राहिले. आता त्याच्याशिवाय दुसरं काही दिसत नव्हतं. लाजले गे माया आता कौना वाळू, आता कौना वाळू, जिकडे पहावे तिकडे, जिकडे पहावे तिकडे चतुर्भुज गो गोपाळू, ओ वाळू मी गेले माय सारंग धरा, माय सारंग धरा, जिकडे पहावे तिकडे चतुर्भुज परिवारा. जिकडे पाहिलं तिकडे, ज्याच्यात पाहिलं त्याच्यात भगवान परमात्म्याचं स्वरूप दिसायला लागलं. एवढं नाही, गोपिका म्हणायला लागल्या, हरिणे माझे हरिले चित्त, देह वित्त विसरले, देह वित्त विसरले. त्या भगवान परमात्म्याने त्या गोपिकांचं चित्त एवढं ओढल्या गेलं की डोळ्यात लावायचं काजळ होटाला लावायला लागल्या आणि होटात होटाला लावायची लिपस्टिक डोळ्याला लावायला लागल्या. इतकं चित्त. गोपिका धार काढायला जात होत्या, धारा काढता काढता वासरं दूध पिऊन घेत होते. गोपिका तशाच बसल्या राहत होत्या, पोळ्या करत होत्या, पोळी तशीच ताव्यावर जळून जात होती, भाजी जळून जात होती. सगळ्या त्या गोकुळातल्या सासवा परेशान झाल्या होत्या. सगळ्या सासवा परेशान झाल्या होत्या आणि त्या सासवा म्हणायला लागल्या होत्या, या या शेजारींना बरं नाही केलं ग बया, हिला पंढरीला नेलं ग बया. काही या शेजारींना बरं नाही केलं, पंढरपुरातून आली तेव्हापासून नुसतं विठ्ठल विठ्ठल करते, दुसरं काही नाही काही नाही. सगळ्या गोपिकाचं मन त्या भगवान परमात्म्याकडे लागलं आणि तुमचं मन सगळं घरी, तुमचं मन सगळं घरी, त्या गोपिकाचं मन भगवान परमात्म्यामध्ये. आणि मग पाहता पाहता शरद पौर्णिमेचा तो दिवस आला आणि दिवस आल्यानंतर भगवान परमात्मा रात्री निधिवनामध्ये सुंदर अशी बासरी वाजवतात आणि बासरी वाजवून त्या बासरीचा आवाज ऐकून सगळ्या गोपिका आपल्या हातातले कामं टाकून भगवान परमात्म्याच्या भेटीस आतुर होऊन धावत निधिवनाकडे पडतात. असं म्हणतात, भगवान परमात्म्याने जेव्हा निधिवनामध्ये रास क्रीडा केली, लोकांची अजून एक भावना आहे की भगवान परमात्मा निधिवनामध्ये रास क्रीडा करताना गोपींसोबत नाचला असं नाही झालं. भगवान परमात्मा आपल्या योग सामर्थ्यानं एका झाडावर जाऊन बसले आणि त्या गोपिका एकीमेकींना एकीमेकीमध्ये भगवान परमात्मा दिसायला लागला. जिकडे पाहिलं तिकडे भगवान परमात्मा दिसायला लागला आणि सगळ्यांना भगवान परमात्म्याच्या, भगवान श्रीकृष्णाच्या संघाची जी ओढ होती ती ओढ, ती ज्ञान तृष्णा भगवान परमात्म्याने त्यांची भागवली. त्याच्यानंतर गोपीगीताचं वर्णन आहे, ते आपण एक कडवं म्हणू आणि पुढे चलू. जयति ते दिकं जन्मना व्रजः श्रेयत इंदिरा शाश्वतत्र हि. जयति ते दिकं जन्मना व्रजः श्रेयत इंदिरा शाश्वतत्र हि. त्रैतदृश्यतां दिक्षु तादृशा मयि त्वां मुकुन्दते. जयति ते दिकं जन्मना व्रजः श्रेयत इंदिरा शाश्वतत्र. गोपाल कृष्ण भगवान की जय.
जय
जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे. कृष्ण महाराज धनी नम पार्वती पते हर हर
महादेव.
भगवान परमात्म्याने अशी सुंदर अशी लीला केली. लीला केल्यानंतर आता भगवान परमात्मा भगवान परमात्मा आता मथुरेला जाणार.
इकडे कंसाला फार भीती वाटत होती, कारण इतके प्रयत्न करूनही, इतक्या मोठ्या मोठ्या राक्षसांना पाठवूनही भगवान परमात्म्याला न मारू शकलेला, पराजित झालेला तो कंस. आणि त्या कंसाला फार राग आला आणि सभेमध्ये कंस म्हणायला लागला, एकही असं नाही जो त्या छोट्याशा बालकाला मारू शकला, आता त्याला मारायसाठी काय केलं पाहिजे? तेव्हा चाणूर आणि मुष्टिक आणि इतरत्र राक्षस यांची बुद्धी फार विचित्रच होती. त्यांनी सांगितलं की जो जो प्राणी त्याच्या त्याच्या स्थानावर असल्यामुळे त्याची ताकद जास्त आहे, म्हणून त्याला सगळ्यात पहिले स्थान भ्रष्ट केलं पाहिजे. मग त्याला स्थान भ्रष्ट करायसाठी तुम्ही एक काम करा, एका सुंदर धनुर्यागाचं आयोजन करा. मग तो स्थान भ्रष्ट झाला की इथं त्याला अगदी सहज मारता येईल. आणि त्या मथुरा नगरीमध्ये सुंदर असं धनुर्यागाचं आयोजन केलं गेलं आणि एक पत्र आता हे भगवान श्रीकृष्णाला पाठवायचं आहे. बलराम आणि श्रीकृष्ण यांना दोघांना आमंत्रित करायचं आहे, पण तिथे जाईल तरी कोण? तिथे जो जो गेला लहानपणापासून, तिथे जो जो गेला तो आजपर्यंत वापस आला नाही. म्हणून एकही राक्षस तिथं जायला आता तयार नाही, एकही जायला तयार नाही. तेवढ्यात बाकीच्या राक्षसांनी सांगितलं, अक्रूर त्याचा काका आहे आणि घरातल्या माणसाच्या हातानच घरातल्या माणसाचे सगळे राज माहीत पडतात, घरातल्या माणसाच्या हातानच त्याला इथं आपल्याला बोलावता येईल. म्हणून अक्रूरजींकडे पत्र दिलं आणि पत्र दिल्यानंतर अक्रूरजी मोठ्या भावनेनं, मोठ्या श्रद्धेनं भगवान परमात्म्याच्या भेटीसाठी निघतात. निष्ठावंत भाव आहे आणि अंतःकरणामध्ये एकच चिंतन आहे की या निमित्तानं का होईना मला भगवान परमात्म्याचं दर्शन होईल आणि जगाचा मालक, जगत चालक परमात्मा मला काका म्हणेल आणि मी जेव्हा जसा रथातून खाली उतरेल तेव्हा भगवान परमात्मा जगाचा मालक म्हणजे माझा पुतण्या मला छातीशी लावेल, हृदयाशी लावेल. त्याच्यापेक्षा मोठं काय पुण्य आहे.
असा भाव मनात घेऊन रथावर आरूढ झाले. आणि रथावर आरूढ झाल्यानंतर रथ आपला निघाला आता भगवान परमात्म्याला आणण्याकरता. भगवान परमात्म्याला आणण्याकरता अक्रूरजी रथावर आरूढ आरूढ झाले आणि रात्रीचे बारा वाजता रात्रीचे बारा वाजता अक्रूर काकांचा रथ हा गोकुळामध्ये पोहोचला. आणि जसा रथ पोहोचला तसे भगवान परमात्मा, भगवान श्रीकृष्ण आणि बलरामजी दोघेही जण दारात उभेच होते. जसे आपले काका दिसले तसेच भगवान परमात्मा पुढे धावले. आपल्या काकाला हृदयाशी लावलं आणि काका म्हणून जोऱ्यांनी हाक दिली आणि काकांनी सुद्धा ओ दिली. काका पुतण्याचं मोठं मिलन त्या ठिकाणी झालं, मोठ्या आनंदानं स्वागत झालं आणि घरामध्ये घरामध्ये प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर आज सकाळपासूनच भगवान परमात्मा आता आपल्याला सोडून जातील असा आभास त्या गोपिकांना झाला, त्या झाडांना फुलांना झाला, त्या गुराढोरांना झाला. प्रेम म्हणजे काय असते हो? प्रेम म्हणजे दोन हृदय असतात पण ते एक ओटून राहतात, त्याला प्रेम म्हणतात. दोन हृदयाचं एक हृदय तयार होते, त्याला प्रेम म्हणतात. असं प्रेम भगवान परमात्म्यावर सर्वांचं झालं होतं. सकाळपासून यशोदा मैयाचा डोळा फडफड करत होता, हातातले भांडे पडत होते, सगळे गाई गुरं हंबरत होती. रात्रीचे बारा वाजता पाहुणा घरी आला. यशोदा मैया स्वयंपाकाला बसली, हातातले भांडे पडतात, स्वयंपाक झाला, स्वयंपाक तयार झाला, पात्र वाढली, जेवण झाले सर्वांचे.
आणि एक जे सत्य आहे ते सत्य सांगण्याचं धाडस अक्रूर काकांनी केलं आणि ते सत्य सांगितलं की कृष्णा हा तुमचा मुलगा नाही, कृष्णा देवकी आणि वसुदेवांचा मुलगा आहे. असं जसं ऐकलं यशोदा मैयानं तशी यशोदा मैया आकांत करायला लागली, रडायला लागली. अहो, कोणत्या आईला असं वाटते आपल्यापासून लेकरू दूर गेलं पाहिजे? खूप वाईट वाटलं. यशोदा मैया रडते. असं म्हणतात, ज्या दिवशी भगवान परमात्मा सोडून जाणार, गोकुळ सोडून जाणार, त्या दिवशी गुराढोरांनी चारा तर ग्रहण केलाच नाही, पण त्या गोपिकांना मात्र घास त्यांचा आतमध्ये जात नव्हता. इतकी कठीण अवस्था. भगवान परमात्मा गोकुळ सोडून जाणार या एका कारणामुळं सगळ्या गोपींची अशी अवस्था झाली. रात्रीचे बारा वाजता जेव्हा गडबडी गडबडीत स्वयंपाक केला तेव्हा त्या स्वयंपाकामध्ये मीठ टाकायचंही यशोदा मैया बोलून गेल्या असं म्हणतात. पण त्या भगवान परमात्म्याच्या चिंतनामध्ये बिना मिठाचं अन्नही गोड लागलं. पाहता पाहता अगदी एका सेकंदात रात्र निघून जावी तशी रात्र निघून गेली. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी रथ शृंगारला गेला. रथ शृंगारला गेल्या आणि सगळ्या गोपिका यशोदा मैया यशोदा मैयाला म्हणतात, यशोदे, गवळणी म्हणती यशोदेला, कुठे गे सावळा रथ कागे शृंगारीला, अक्रूर उभा असे बाई गे. तेव्हा यशोदा मैया सांगायला लागली, गोपिकांनो सद्गत होऊन सांगायला लागली की आता ज्या भगवान परमात्म्याच्या प्रेमामध्ये, ज्या भगवान परमात्म्याच्या मायेमध्ये त्याच्या प्रेमाने तुम्ही राहत होत्या, तो आता आपला नाही राहिला, तो आता आपल्याला सोडून जाणार. सगळी तयारी झाली.
सगळी तयारी झाली. नंद बाबाने दोन चार अशा रथ गाड्या तयार केल्या, त्याच्यामध्ये कंसाला भेट म्हणून काही वस्तू पाठवल्या. रथ शृंगारला गेला, भगवान परमात्मा रथावर चढले आणि त्या गोपिका आकांत करतात, सांगतात, अक्रूरा चांडाळा, नाव तशी करणी तुझी, का घाता करू आलास? आमचा घात करायला आलास? नाव तर तुझं अक्रूर आहे आणि नावाच्या विरोधात वागतोस, आमचा घाता करू आलास, आमचा कानातून येणार. सगळे रडायला लागले, सगळे आकांत करतात, रडतात आणि भगवान परमात्म्याला ते पाहवल्या नाही जात, कारण भक्त दुःखी तर भगवान परमात्मा पण दुःखी. भगवान परमात्मा सांगतात, काका आता पुरे झालं, रथ फिरवा. आता रथ फिरवला, भगवान परमात्मा जायला लागल्या. काही गोपिका आड रस्त्यात झोपल्या, आड रस्त्यात झोपल्या आणि त्या गोपिका म्हणायला लागल्या, आम्हाला सोडून जाऊ नकोस, आम्ही जाऊ देणार नाही. रथ न्यायचा असेल तर आमच्या अंगावरून न्या. भगवान परमात्मा रथातून खाली उतरले, त्या गोपिकांना समजावून सांगितलं की मी परत तुम्हाला भेटायला येईल. भगवान परमात्म्याने त्यांना सांगितलं की मी तुम्हाला परत भेटायला येईल असं समजून जायचं. जे रिकामी आहे ते जा, नका येऊ. बेटा बाजूला जा. जा.
त्या गोपिकांची समजूत इकडे पहा. मी उद्या फेटा घेऊन येईन, तुम्हाला घालून दाखवतो कसा घालत असतो तो. इकडे पहा, इकडे नका पाहू, इकडे इकडे इकडे, हमारी तरफ देखो, नजर हटी दुर्घटना. इकडे इकडे लक्ष द्या. भगवान परमात्म्याने त्या गोपिकांची समजूत काढली आणि त्या बाजूला झाल्या. तरी त्यांचं मन काही आवरलं नाही. त्या सगळ्या गोपिका म्हणायला लागल्या कान्हाला, हम्म छोड़ के न जावो कान्हा, छोड़ के न जावो कान्हा, हमने ये दिल तुझको दे दिया, हमने तुझको दे दिया. आ, छोड़ के न जावो कान्हा, छोड़ के न जावो कान्हा, मैंने दिल तुझको दे दिया, तुझको दे दिया. भगवान परमात्मा त्यांची समजूत काढून चालले गेले. गोपिका भगवान परमात्म्याला आवाज देतात, आम्हाला सोडून जाऊ नको. पाहता पाहता रथ एका नदीवर थांबतो. भगवान परमात्मा अक्रूराच्या समोर आपलं दिव्य रूप धारण करतात. दिव्य रूपाचं दर्शन अक्रूरजीला देतात. पाहता पाहता रथ मथुरेमध्ये पोहोचतो. गेल्याबरोबर सगळ्यात पहिले भगवान परमात्म्याला ब्राह्मण भेटतात. ब्राह्मण पूजापाती करण्यात व्यस्त असतात. भगवान परमात्मा सांगतात, तथास्तु, असेच करत राहा आयुष्यभर. काय खरं आहे नाही तरी पहा ना तुम्ही घरी जाऊन द्यायच्या, काही खरं नाही. बस कालम तुत्तम पडलम चित्तम, पोरांनी मारलं उत्तम, उत्तमात उत्तम, उत्तमात उत्तम असंच राहतं, दुसरं काही नाही, काही खरं नाही. ब्राह्मण होते ते काही भगवंताच्या स्वागतासाठी गेले नाही. देवाने सांगितलं तथास्तु, एवढंच करा आयुष्यभर. तिथून पुढे गेले. पुढे गेल्यानंतर सर्वसाधारण लोक दिसले. कुठं कुठं जा
कट्टा आहे, कटला आहे सागर, कट्टा आहे तिकडे.
एवढ्या एवढ्या
कट्टा कलर कट्टा.
त्यानंतर.